नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण एक विशेष मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष नक्षत्रावर केली जाणारी महादेवाची उपासना यासंबंधी माहिती देणार आहोत. अर्थात ही महादेवाची उपासना शिवपुराण या ग्रंथामध्ये उल्लेख केलेली आहे. अर्थात ही उपासना मार्गशीर्ष महिन्यामध्ये करावयाची आहे. अर्थात इच्छित फलप्राप्तीसाठी ही उपासना या कालावधीमध्ये मार्गशीर्ष महिन्यात केल्यास आपल्याला आपले मनोवांछित फल मिळण्यासाठी नक्कीच याचा उपयोग होईल. अर्थात ही उपासना शिवपुराण या ग्रंथामध्ये सांगितलेली आहे. अर्थात मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व यावर मी या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ सादर केला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ आपण अवश्य पहा. अर्थात मार्गशीर्ष महिना हा विष्णू देवतेला सर्वात प्रिय महिना आहे. हा मार्गशीर्ष महिना अगहनचा महिना म्हणून प्रसिद्ध महिना आहे. हा मार्गशीर्ष महिना सर्वाधिक सात्विक व पवित्र आहे. अर्थात या महिन्यामध्ये शिवपुराण या ग्रंथामध्ये आर्द्रा नक्षत्रावर जर आपण महादेवाची उपासना केली तर आपल्याला महाशिवरात्रीच्या शतपटीने फळ मिळते. अर्थात महाशिवरात्रीला आपण जी शिवाची महादेवाची उपासना करतो त्याच्या 100 पटीने फळ मिळण्याचे संकेत या शिवपुराण ग्रंथात दिलेले आहेत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आर्द्रा नक्षत्रावर शिवाची उपासना केल्यास आपल्याला नक्कीच मनोवांछित फल मिळवण्यासाठी याचा उपयोग होईल. अर्थात शिवभक्तांना शिवभक्तीचे अत्यधिक फल मिळण्यासाठी हा कालावधी नक्कीच उपयोगाचा आहे. अर्थात महाशिवरात्री हे पर्व शिव उपासकांसाठी सर्वात श्रेष्ठ पर्व आहे. परंतु शिवपुराण या ग्रंथात या मार्गशीर्ष महिन्यातील आर्द्रा नक्षत्रावर शिवाची पूजा केल्यास आपल्याला महाशिवरात्रीपेक्षा शतपटीने फळ मिळते याचा उल्लेख आढळतो. अर्थात या 2026 या वर्षामध्ये 6 डिसेंबर 2026 रोजी हे आर्द्रा नक्षत्र येत आहे. अर्थात या आर्द्रा नक्षत्राचा कालावधी 6 डिसेंबर 2026 सकाळी 8:49 ते 7 तारखेला सकाळी 6:14 पर्यंत आहे. अर्थात या कालावधीमध्ये आपण महादेवाची उपासना केल्यास आपल्याला कितीतरी पटीने त्याचे फल मिळेल. या दिवशी सुद्धा मध्यरात्री अर्थात निशीतकाली अर्थात रात्री 12:10 ते रात्री 12:50 पर्यंत निशीत कालात मध्यरात्री शिवाची उपासना केल्यास आपल्याला महाशिवरात्रीच्या शतपटीने फळ मिळेल. अर्थात आपल्याला मनोवांछित फल प्राप्त करण्यासाठी नक्कीच या पर्वकालाचा आपण उपयोग करून घ्या. अर्थात या वेळेचा आपण नक्कीच उपयोग करून घ्या. अर्थात ज्योतिषशास्त्रामध्ये ठराविक पर्वकाल, ठराविक तिथी, नक्षत्र, योग यावर दिलेले असतात, त्याचा नक्कीच आपल्याला अधिक पटीने फळ मिळवण्यासाठी उपयोग होतो.
अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.